आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भातला आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस मधील दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजीच्या अंतरिम आदेशानुसार शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी या अनुषंगानं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर क्षेत्र बृहन्मुंबई यांना पाठविलेलं आहे. हे पत्र आहे शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस. सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भात नेमकं या पत्रात काय म्हटलं ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. अशाच विविध विषयाला अनुसरून जर आपल्याला शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जर जाणून घ्यायचे असेल तर प्लेलिस्टमध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्याला मार्गप्रद ठरतील. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर, महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील अनुसूची फ परिच्छेद दोन मध्ये केलेल्या दुरुस्तीबाबत आणखी स्पष्टता होण्याबाबत. आणि या अनुषंगाने सहा महत्त्वाचे संदर्भ आहे. त्यातला पहिला संदर्भ हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. महाराष्ट्र शासनाचं राजपत्र असाधारण भाग चार प दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तेवीस असाधारण क्रमांक नव्याण्णव शालेय शिक्षण विभाग दिनांक चोवीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये प्रसिद्ध केलेली अधिसूचना. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. प्रस्तुत प्रकरणी संचालनालयाचे संदर्भीय पत्र क्रमांक चार संबंधी आणखी स्पष्टता होणे आवश्यक असल्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर व विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांनी संचालनालयास विनंती केली आहे. संदर्भ क्रमांक चार काय आहे तर संचालनालयाचे पत्र क्रमांक एक हजार तीनशे वीस आणि ते पत्र आहे दिनांक बारा तीन दोन हजार चोवीसचं परिपत्रक. शासन अधिसूचना दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये महाराष्ट्र खाजगी शाळातील सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील अनुसूची फ परिच्छेद दोन मध्ये बदल करण्यात आलेला आहे. सदरील अधिसूचनेसंबंधी संदर्भीय पत्र क्रमांक दोन अन्वये विस्तृत सूचना अधीनस्थ कार्यालयांना देण्यात आलेल्या आहेत. तथापि संदर्भीय पत्र क्रमांक पाच व पत्र क्रमांक सहा च्या अनुषंगाने कळविण्यात येते की महाराष्ट्र शासन राजपत्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस मधील तरतुदी टिपा व तळटिपांसह व माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस मधील दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजीच्या अंतरिम आदेशानुसार शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. सुलभ संदर्भाकरिता शासन राजपत्र दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीसची प्रत व माननीय उच्च न्यायालयाचा दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजीचा अंतरिम आदेश सोबत संलग्न करण्यात येत आहे, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. पत्र आहे सत्तावीस तीन दोन हजार चोवीस. याच्यामध्ये महत्त्वाचा भाग जो आहे तो अर्थात माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर व माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांनी संचालनालयास विनंती केली होती. त्या अनुषंगाने माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालयाचं या संदर्भातलं अधिक स्पष्टता येण्याच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.